तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो उद्याच्या मकर संक्रांतीसाठी खास अशी छान अशी रांगोळी काढणार आहोत. आपण असा काळ्या रंगात अशी साडी काढणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही, एक मी काळ्या रंगाचा असा आयत काढून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला पूर्ण असा काळा रंग भरून घ्यायचा आहे. तर आता पूर्ण रंग आपण भरून घेऊयात. तर आपला काळा रंग आता पूर्णपणे भरून झालेला आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, ह्या साडीच्या आता ह्या दोन्ही बाजूनी आणि खाली एक पट्टा आपल्याला असा लाल रंगाचा देऊन घ्यायचा आहे. तुम्ही आता कोणताही कलर देऊ शकताय, तुम्हाला जो आवडेल तो. मी तर लाल देऊन घेतलेला आहे, कारण लाल आणि काळ्याचं कॉम्बिनेशन अगदी उठून दिसतं. तर हे आपल्या आता साडीचे काठ असणार आहेत. तर पूर्ण लाल रंग देऊन घेऊयात. तर बघू शकता आपलं तिन्ही बाजूने काय केलेलं आहे, आपण लाल रंग भरून घेतलेला आहे. आपण काय करूया आता, इथं साईडनं आपल्याला पिवळ्या रंगाचे असे छान असे पट्टे ओढून घ्यायचे. त्यानंतर इकडून पण आपल्याला पिवळा रंग ओढून घ्यायचा आहे. थोडासा डार्क करून घेत आहे मी. आता आतमध्ये देखील आपल्याला असे पिवळ्या रंगाचे टिपके देऊन घ्यायचे.
अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण साडीवरती हे टिपके ओढून घ्यायचे आहेत. तसं आधीमध्ये देखील आपण टिपके देऊन घेऊयात. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं, हलकंसं बोटाने प्रेस करत जायचं आहे आपल्याला प्रत्येक टिपका. त्यामध्ये आपल्याला गुलाबी रंग देऊन घ्यायचा आहे आतमध्ये. असं प्रत्येक टिपक्यामध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. तर साडीचे जे आपले काठ दिसत आहे तिथं आपण काय करायचे, असे मोठे मोठे पिवळ्या रंगाचे टिपके देऊन घ्यायचे. आता हे देखील आपल्याला असे बोटाने थोडेसे पसरवून घ्यायचे आहेत. आणि याला टूथपिकच्या साहाय्याने काय करायचं आपल्याला अशी याची फुलं तयार करून घ्यायची आहेत.
अशा पद्धतीने आपण ही सगळी फुलं तयार करून घेऊयात. आता यामध्ये आपण काय करूयात, पांढऱ्या रंगाची अशी टिपके ओढून घेऊयात, म्हणजे आपली अशी फुलं आता ही एकदम अशी उठून दिसतील. आता आपण साडीला या खाली गोंडे तयार करून घ्यायचे. तर मी एक लाल रंगाचा टिपका ओढून घेणार आहे आणि त्यानंतर एक पिवळा देणार आहे. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, पिवळ्या रंगाचा एक एक टिपका देणार आहे. त्याला आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं चमच्याने आपल्याला असं पुढं ओढून घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला याच्याशी गोंडे तयार करून घ्यायचे आहेत. आता बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण इथं काय करूया, एक हळदी कुंकवाची कोयरी ठेवून घेऊयात. तर व्हिडिओ आपला कसा वाटला मैत्रिणींनो, तुम्हाला ही जर का रांगोळी आवडली असेल तर माझ्या नक्की.